एक बघा, एक न्यू कलेक्शन आहे. एटी फाय नाईन्टी रुपीजपासून स्टार्ट आहे.
टू फिफ्टीपासून.
काही हो, तर साडेतीनशे रुपये. ट्रेंडी चालतंय.
मस्त आहे पॅन्ट पण.
सगळे बुटीक आयटम आहेत आणि पार्टीवेअर हे एक सध्या ट्रेंडीमध्ये फक्त Kurti.
सुंदर आहे Kurti.
सर, हा ओरिजिनल प्रिंटेड कॉट.
हॅलो, नमस्कार. आज आपण आलो आहोत पुण्यातील रविवार पेठेत तारा मॉलमध्ये असलेल्या Sanskruti Collections Padmavati Creation या शॉपमध्ये. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर स्क्रीनवर दिलेला आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तारा मॉलमध्ये पहिल्या मजल्यावरती हे शॉप आहे. या शॉपमध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे night gown, dupatta, stole, fancy small top, dress material, fancy frock, children's wear, dress material अशा वेगवेगळ्या व्हरायटीज बघायला मिळतील. आज आपण यांच्या शॉपमधील कॉट सेटच्या व्हरायटीज बघणार आहोत. तुम्हाला इथे फक्त Wholesale मिळेल, सिंगल पीस मिळणार नाही.
नमस्कार, मी संस्कृती कलेक्शनमधनं सिद्धार्थ परदेशी. आपल्याकडं Kurti, टॉप, लेगिन्स, हेरम dhoti, jeans, western top, palazzo, Patiala, coordset, two piece, three piece, gown आहे, दुपट्टाज आहेत, फॅन्सी दुपट्टाज आहेत. ह्या सगळ्या सगळ्या व्हरायटी फक्त Wholesale मध्ये मिळेल. आपण कुठलेही रिटेल देत नाही. जे घरगुती ग्राहक आहेत, छोटे मोठे ग्राहक आहेत, मोठे दुकानदार आहेत, आपण फक्त त्यांनाच माल प्रोव्हाइड करतो.
आज आपण काय व्हरायटीज बघणार आहे?
आपल्याकडं आता सध्या जे मेन ट्रेंडमध्ये आहे हे Coordset आहेत. सध्या हे Coordset फुल डिमांडिंग आहे. हे आपलं स्वतःचं प्रोडक्ट आहे. ह्याच्यामध्ये आपण ही Kurti देतोय. हे बघा, पूर्ण घेरवाली Kurti आहे.
स्लीवलेस आहे काय?
सिवलेस Kurti आहे, स्लीव्ज आतमध्ये आहे.
हां, अटॅच पण करू शकतो आपण.
ह्याच्यामध्ये येस, काही लोकांना अटॅच करायचे तर स्लीव्ज आतमध्ये दिलेले आहेत. त्यानंतर ह्याच्यावर ही अशी प्लाझो येईल.
प्लाझो.
हे बघा, ही प्लाझो आहे, फक्त साडेतीनशे रुपये ओनली.
साडेतीनशे रुपयाला.
तुम्ही आरामशीर साडेपाचशे रुपयाला विकू शकता. भरपूर मार्जिन आहे ह्याच्यामध्ये आणि क्वालिटी एकदम चांगली आहे. आपण कुठलाही लोकल माल विकत नाही, क्वालिटी चांगले द्यायचाच प्रयत्न करतो.
आणि याच्यामध्ये सायझेस काय मिळतील आपल्याला?
साईजेस याच्यामध्ये M, L, X L, double X L असे चार साईज येणार.
एम पासून एक्सेल पर्यंत.
येस, चार साईजचा बंडल येणार. बंडल कंपल्सरी तुम्हाला घ्यावा लागेल.
घ्यावाच लागेल बंडल.
त्याच्यामध्ये बघा, हे असे कलर येतील. एक, दोन, तीन, चार, हे पाच, हा एक सहावा.
सहा.
अजून टोटल याच्यामध्ये बारा ते पंधरा कलर ॲट ए टाइम तुम्हाला मिळून जाईल.
बारा ते पंधरा कलर.
येस, हे रनिंग आयटम आहेत.
लाईट डार्क दोन्ही शेड आहेत, म्हणजे light dark दोन्ही shade आहेत.
Yes, light chart, pastel chart, dark chart, सगळे कलर याच्यामध्ये मिळेल. हे सगळे रनिंग कलर आहेत.
आणि ह्याच्यामध्ये प्रिंटेड पण आहेत का हे सगळे?
हो, याच्यामध्ये प्रिंटेड पण मिळेल. प्रिंटेड पण आपल्याकडं टू फिफ्टीपासून स्टार्ट आहे Coordset.
टू फिफ्टीपासून.
काही हो, Coordset म्हणा किंवा पॅन्ट सेट म्हणा, हे दोन्ही चालतं. त्यानंतर हे आपलं printed coordset. Printed coordset हा ओरिजिनल प्रिंटेड Coordset आहे.
Printed co-ord
ही Kurti येईल, याला कॉलर येणार आणि same matching to matching pant येणार.
कॉलर. पॅन्ट आहे.
हा जो कॉन्सेप्ट आहे हा आपल्याकडं थ्री फिफ्टीपासून स्टार्ट आहे. याच्यामध्ये तुम्हाला चायनीज कॉलर घेतली तर चायनीज कॉलर पण मिळेल. त्याच्यामध्ये तुम्हाला आठ ते दहा प्रिंट रनिंग मिळणार आणि proper Coordset आहे.
आठ ते दहा print, प्रॉपर co-ord set,
आपण कॉडसेटच्या नावाखाली आपण टू पीस पॅन्ट सेट देत नाही आहे. हा ओरिजिनल Coordset आहे.
original co-ord set
Only three four three fifty rupees.
three फिफ्टीला. आणि ह्याच्यामध्ये पण साईजेस आपल्याला मीडियमपासून.
Yes, तुम्ही yes, size compulsory M to double X L असं बंडल येणार.
हां,
प्रत्येकात M, L, X L, double X L असे चार चार पीसचा हा कंपल्सरी बंडल येणार. त्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन्स पाहिजे तर हे असे डिझाईन्स येणार. हे सगळे कॉडसेटचे डिझाईन येणार. ह्याच्यामध्ये कमीत कमी तुम्हाला ॲट ए टाईम पंचवीस तीस प्रिंट तुम्हाला कॉडसेटमध्ये मिळेल. हे बघा, ही पण एक प्रिंट मस्त आहे.
ही छान दिसते.
हे प्युअर डिजिटल फॅब्रिक आहे. कलरची फुल गॅरंटी आहे. प्लस आपण जे आपण व्हरायटी देतोय ते क्वालिटी चांगलीच देणार, चांगले द्यायचा प्रयत्न करतो. याच्यामध्ये पण तुम्हाला पंचवीस ते तीस प्रिंट ॲट ए टाईम मिळेल.
आणि हे समरसाठी बेस्ट ऑप्शन,
येस येस समरसाठी ऑल सिजनेबल चांगला पॅटर्न आहे.
ऑल सीझनसाठी.
ऑल सीझन चालते. आणि याच्यामध्येच आता जे न्यू जनरेशन आहे, काही लोक ट्रॅव्हलिंगला वगैरे पण वापरतात. हा short coordset कुर पॅन्ट आणि हा शॉर्ट Coordset येईल.
Short cuts,
आपण एक मस्त कॉन्सेप्ट आहे.
short kurti type.
Yes, short kurti मध्ये ह्याच्यामध्ये पण तुम्हाला आठ ते दहा प्रिंट रे रेग्युलर मिळेल. M to double X L set येईल.
आणि आणि ह्याची रेंज काय ती तेवढीच का?
ह्याच्या रे ह्याच्यामध्ये पण तुम्हाला स्टार्टिंग रेंज दोनशे पंच्याहत्तर रुपयापासून साडेपाचशे रुपयापर्यंत व्हरायटी आहेत. यात work, print, without work, digital, rayon असे पाच चार पाच फॅब्रिक तुम्हाला मिळेल. त्यामुळं रेटमध्ये फ्लक्च्युएशन वेगवेगळ्या रेटमध्ये मिळणार तुम्हाला. हे कॉडसेटमध्ये भरपूर व्हरायटी आहेत. त्यानंतर कॉडसेटमध्ये थोडं पार्टीवेअर लुक पाहिजे तर हा रोमन सिल्कमध्ये पार्टीवेअर Coordset. फॅब्रिक छान, कलरची guarantee, light weight fabric.
Light weight आहे.
येस, आणि साईज स्टँडर्ड येणार. आपल्याकडं कुठली कट साईज नाही आहे, सगळ्यांच्या साईज स्टँडर्ड येणार.
याला बेल्ट पण आहे का बांधायला?
हो, याला बेल्ट आहे बांधायला. काही कस्टमरला फिटिंग पाहिजे असतं, लूज करायचं असतं, त्या हिशोबाने बेल्ट दिलेलं आहे.
फिटिंगसाठी? हो,
याच्यामध्ये पण तुम्हाला हे असे एम टू डबल एक्सेल असा सेट येईल. ते चार चार पीसचा सेट घ्यावा लागेल.
सेट, पूर्ण सेट
याच्यामध्ये डिझाईन्स भरपूर आहेत. एक, दोन, ही एक तिसरी, टोटल सात ते आठ डिझाईन मिळेल. हे सगळे रनिंग आयटम आहेत आपले.
सात ते आठ डिझाईन मिळते. याची काय रेंज आहे?
हे रे ह्याची रेंज आहे फक्त चारशे पंचेचाळीसपासून ते साडेपाचशे रुपयापर्यंत. मी प्रत्येकाचे रेट ओपन नाही करत, कारण की कसं आहे, आमचे जे ग्राहक आहेत, कस्टमर आहेत, त्यांना मग पुढं रिटेल विकायला त्रास नको व्हायला, म्हणून प्रत्येकाचे रेट मी ओपन करू शकत नाही.
चारशे पंचेचाळीस. हां, वेगवेगळे. हां, पुढे विकायला. बरं,
तुम्ही व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअप नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनला किंवा स्क्रीनवर तुम्हाला मिळून जाईल.
स्क्रीनवरती पाठव. ओके.
तर आपण आता बेसिक रेंजच्या कुर्त्या दाखवू. स्टार्टिंग आपल्याकडं Kurti एटी फाय नाईंटी रुपीजपासून स्टार्ट आहे.
एटी फायपासून स्टार्ट आहे.
येस, एटी फाय रुपीजपासून स्टार्ट आहे. तुम्ही ह्या कुर्त्या, हे ओरिजिनल रिऑन फॅब्रिक आहे. हे नाईंटीपासून ते वन टेनपर्यंत ह्याच्यामध्ये वेगवेगळे रेंज आहेत.
रेऑन फॅब्रिक,
ह्याच्यामध्ये तुम्हाला एटी टाईम चा पंधरा ते वीस डिझाईन मिळेल तुम्हाला.
पंधरा ते वीस डिझाईन मिळते.
येस, प्रत्येकात चार चार पीसचा सेट येईल. चार कलर वेगळा येणार, साईज एकच येणार. येस, त्याच्यामध्ये एटी टाईम तुम्हाला पंधरा ते वीस प्रिंट मिळेल.
साईज एकच नाही. ओके.
त्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याकडे एक फॅन्सी आयटम आहेत, कमी रेंज पण फॅन्सी पॅटर्न.
Fancy pattern.
हे प्रिंट बघा, एकदम डिजिटल प्रिंटमध्ये, साईड दोरी, गळ्याला लेस पट्टी वगैरे सगळे. हे तुम्ही आरामशीर दोनशे अडीचशे रुपयाला विकू शकता,
हो, दोनशे अडीचशेला सेल होईल आरामशीर.
आरामशीर सेल करू शकता. याच्यामध्ये M to double X L size येईल, चार पीसचा सेट येईल.
याच्याला स्लीव्ज आहेत का याला?
स्लीव्स कंपल्सरी आहेत ना, जे जेवढे येस जेवढे पॅटर्न स्लीवलेस आहेत त्यांना कंपल्सरी स्लीव्ज आतमध्ये आहे.
कसं सगळ्यांना आतमध्ये आहेत. ओके, स्लीव्ज आतमध्ये आहे. ओके,
त्यानंतर आपलं हे पार्टीवेअरमध्येच कमी रेंजमध्ये partywear, yes, दिसायला छान, द्यायला घ्यायला वगैरे पण तुम्ही हे देऊ शकता.
partywear
हे तुम्ही आरामशीर स्कीम स्कीममध्ये पाचशेला तीन असं सेल आउट करू शकता. अशा व्हरायटी आहेत या, पाचशेला तीन, सहाशेला तीन आरामशीर सेल आउट करू शकता.
पाचशेला तीन सेल होईल.
हे सगळे सेलचे आयटम आहेत, रनिंग आयटम आहेत. ह्याच्यामध्ये हे शॉर्ट घेरा पाहिजे, हा शॉर्ट घेरा, हे पण आपले Running item.
नायरा कट टाईप. त्याच्यामध्ये अजून वेगळ्या डिझाईन्स मिळतील कसे?
प्रिंट प्रत्येकामध्ये प्रिंट कलर तुम्हाला कमीत कमी आठ ते दहा प्रिंट, आठ ते दहा कलर सगळ्यांमध्ये मिळेल, सगळ्यांमध्ये कंपल्सरी डिझाईन मिळणार.
सगळ्यांमध्ये मिळणार.
ह्याच्याच नंतर हा जो आहे हा शॉर्ट घेर आहे, त्याच्यापेक्षा हा मीडियम घेर आहे.
हां, मीडियम घेर.
येस, हा पण तुम्ही पाचशेला तीन, सहाशेला तीन आरामशीर विकू शकता. साईज बघा, घेर बघा, कपडा कापडाची कलरची फुल गॅरंटी येणार. व्हरायटी आपल्याला दर आठ दहा दिवसाला आपल्याकडं व्हरायटी येत राहतात, चेंज राहतात, नवीन नवीन स्टॉक येत राहतात.
नवीन स्टॉक येतो.
रोज काही ना काही आपल्याकडं व्हरायटी बनतात, रोज काही ना काही व्हरायटी येत राहतात. त्याचनंतर आत्ता जे ट्रेंडी चालतंय लखनवी वर्क पॅटर्नमध्ये, हे पण तुम्ही आरामशीर सहाशेला तीन, पाचशेला तीन, जसं तुमचं मार्जिन असेल त्या हिशोबाने तुम्ही मार्जिन लावून सेल आउट करू शकता.
लखनवी सेल होईल ते.
आरामशीर तुम्हाला फिफ्टी सिक्स्टी पर्सेंट काढू शकता तुम्ही. आपल्याकडं व्हरायटी भरपूर आहेत आणि तुम्हाला व्हरायटी व्हॉट्सअप ऑर्डर पण मिळेल किंवा तुम्ही शॉपवर येऊन स्वतःही परचेस करू शकता. शॉपवर आले तर वेल अँड गुड. मेन महत्त्वाचं म्हणजे त्याची क्वालिटी कळती, कापडाची क्वालिटी कळती, व्हरायटी कळती.
क्वालिटी
या सगळ्या व्हरायटी तुम्हाला आपल्याकडं भरपूर मिळेल. फक्त बल्क क्वांटिटीमध्येच मिळेल. ओनली सिंगल पीस आपण रिटेल एक पण देत नाही, एक सेट पण देत नाही.
सिंगल पीस नाही मिळणार.
मिनिमम क्वांटिटी तुम्हाला वीस ते चोवीस पीस कमीत कमी घ्यावं लागेल, ते पण सेट टू सेट घ्यावं लागेल. तुम्हाला व्हिडिओ कॉल ऑर्डर पण करू शकता किंवा व्हॉट्सअपवर पण आपण ऑर्डर करू शकतो. आणि ट्रान्सपोर्टिंग सर्व्हिस आपल्याकडं प्रत्येक ठिकाणी आहे, प्रत्येक एरियामध्ये आपलं ट्रान्सपोर्ट सर्व्हिस आहे, कुरिअर सर्व्हिस आहे. फक्त तुम्हाला एवढंच आहे की पहिले पेमेंट करावं लागेल, मग तुम्हाला माल डोअर डिलिव्हरी मिळून जाईल.
मग कुरिअर पाठवणार.
त्यानंतर सध्या ट्रेंडमध्ये पॅटर्न आहे क्रोशेट वर्क.
क्रोसेट सुंदर आहे Kurti.
हे एकदम सध्या फुल ट्रेंडमध्ये आहे. याच्यामध्ये आपल्याकडं ओनली Kurti पाहिजे Kurti पण आहे, थ्री पीस ड्रेस पाहिजे ड्रेस पण आहेत, पूर्ण सेट पण मिळेल याच्यामध्ये.
पूर्ण सेट पण आहे त्याच्यामध्ये.
हे सध्या भरपूर ट्रेंडमध्ये आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला एनी एटी टाईम सात ते आठपर्यंत एटी टाईममध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्याला अस्तर वगैरे सगळं येणार आतमध्ये. ह्याच्यामध्ये हे बघा, याच्या खाली अस्तर लायनिंग सगळं येणार.
लाइनिंग आहे.
हे सध्या फुल ट्रेंडमध्ये. हे तुम्ही आरामशीर साडेतीनशे तीनशे साडेतीनशेला विकू शकता. म्हणजे तुम्ही त्याचा Wholesale रेट कळून जावा काय असेल.
सेल होईल आरामशीर.
मी रेट ओपन करत नाही कारण की आमच्या पुढच्या ग्राहकांना त्रास होत नाही, कारण की व्हिडिओ बघणारे भरपूर ग्राहक रिटेलर पण असतात.
हो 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 चालेल. हां,
तर आता आपण दाखवू प्रीमियम क्वालिटी, जी आपल्या दुकानात सध्या फास्ट सेल आहे.
प्रीमियम क्वालिटी
प्रीमियम क्वालिटीमध्ये सगळे फॅन्सी व्हरायटी येतील, फॅब्रिक छान येईल, सगळी न्यू फॅब्रिक येईल. एक सध्या ट्रेंडीमध्ये असणारं लखनवी Kurti, प्युअर स्लब रिऑनमध्ये.
लखनवी,
ह्याच्या कलरची वगैरे काही कंप्लेंट येणार नाही. स्टँडर्ड साईज येणार M L X L double X L. याच्यामध्ये सगळ्या साईज मिळेल. फोर मॅचिंग येतील, चार चार कलर येतील प्रत्येकमध्ये.
चार कलरचा सेट आहे.
येस, हा सध्या फुल ट्रेंडमध्ये. हे बघा, पूर्ण लखनवी वर्क आहे.
हां,
याला खाली पॅटर्न लेस वगैरे पूर्ण लावलेलं आहे. हे सगळं फिनिशिंगवाला माल आहे.
फिनिशिंग,
येस, याच्यामध्ये हलका पण मार्केटमध्ये मिळेल, पण आपण ती क्वालिटी ठेवत नाही. जे आहे चांगलं सोबर आणि ऑफिस वेअरला एकदम बेस्ट क्वालिटी.
क्वालिटी चांगली.
त्यानंतर ह्याच्यामध्ये सध्या ट्रेंडमध्ये आहे हे चिकन. हे सध्या नवीन ट्रेंड आलं आहे.
चिकनकारी, हां,
ह्याला अस्तर वगैरे सगळं नाही ना. हे बघा, फुल चिकन आहे, पूर्ण वर्क केलेलं आहे. याला अस्तर आहे, आतमध्ये डबल अस्तर आहे, फ्रंट बॅक दोन्ही साईडला अस्तर येईल. पूर्ण मिरर वर्क केलेलं आहे. पार्टी वेअर आयटम आहे ते.
पार्टीवेअर,
हे बाहेर यायला जायला, ऑफिस वेअरला किंवा छोट्या मोठ्या पार्टीला एकदम छान दिसतात.
फंक्शनला, छोट्या मोठ्या फंक्शन.
येस, रनिंग आयटम आहे. M to double X L size येणार, चार चार पीसचा सेट येणार.
चार पीस असतात. ओके,
येस, ह्याच्यामध्ये बघा, हे एक नवीन रोमन सिल्कमध्ये एकदम छान क्वालिटी, एकदम बुटीक आयटम आणि रनिंग आणि फास्ट सेल. प्रिंट बघा, एकदम रनिंग प्रिंट आहेत.
प्रिंट छान आहे याच्यावरची.
येस, याच्यामध्ये तुम्हाला ॲट ए टाईम पंचवीस प्रिंट मिळेल आपल्याकडे. एम येस, प्रत्येकाचे कलर वेगळे, प्रत्येकाची डिझाईन वेगळी.
पंचवीस प्रिंट मिळते, डिझाईन वेगळी आहे.
येस, आणि याचा set M to double X L come compulsory येणार.
M to double S सगळ्यामध्ये तेवढंच.
Yes, combo set combo set single colour, चार साईज. ह्याच्यामध्ये प्रिंट पण एकदम भारी भारी येते. बघा, प्रिंट बघा, सगळे लेटेस्ट प्रिंट आहेत, एकशे एक प्रिंट आहेत सगळे. हे सध्या आपले ट्रेंड आहेत सगळे बुटीक आयटम. हे तुम्ही आरामशीर सहाशे सहा साडेपाचशे सहाशे रुपयाला सेल आउट करू शकता.
हो, आरामात सेल होऊ शकतो.
एकदम मस्त पॅटर्न आहे, छान व्हरायटी एकदम.
ते प्रत्येकाचा नेक पॅटर्न, डिझाईन सगळ्यांची वेगवेगळी आहे.
येस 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 काही वेळ आता सध्या ट्रेंडमध्ये व्ही नेक आहे. हे व्ही नेक पण भरपूर आहे, राऊंड नेक आहे, सोबर पट्टी आहे.
व्ही नेक आहे, हो,
व्ही नेकमध्ये ही एक डिझाईन आहे आणि प्रत्येकाचं फॅब्रिक वेगवेगळे आहे. रोमन आहे, वेक्टिगन आहे, चंदेरी आहे, मेरठ सिल्क आहे. सगळ्या नवीन नवीन प्रिंट येणार. दर दर आठवड्याला याच्यामध्ये प्रिंट आपल्याकडं चेंज होत राहतात. हे आप येस, नवीन स्टॉक अपडेट येत राहतो.
नवीन स्टॉक येणार,
तर सध्या नवीन स्टॉक आपल्याकडे डेली अपडेट होतं, पण ह्या प्रिंट दर आठवड्याला आपण चेंज करतो, कारण की सेल फास्ट आहे या आयटमचा.
चेंज.
त्यानंतर ह्याच्यामध्येच आपण एक नवीन फॅब्रिक लॉन्च केलं आहे. रंगोलीमध्ये लाईट वेट फॅब्रिक आहे.
हां,
कलर चार्ट एकदम छान येईल, टू टोन फॅब्रिक येईल.
प्लेन आहे पूर्ण, नेकला डिझाईन, party wear.
एकदम प्लेन आणि party wear, Colour unique येणार याच्यामध्ये.
हो, ह्याच्यामध्ये अजून किती कलर्स मिळतील?
याच्यामध्ये मोरपंखी, राणी हे दोनच कलर सध्या ट्रेंडमध्ये आहे.
दोन कलर
आपण दोनच कलर जे फास्ट चालणारे दोन कलर आहेत ह्याच्यामध्ये, हेच कलर चालतात ते.
फास्ट चालणार आहे.
त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण तुम्हाला ही एक कॉलरमध्ये स्कॉट सेट टाईपमध्ये तुम्हाला वर्कमध्ये मिळेल, फक्त Kurti.
फक्त Kurti.
येस, याच्यामध्ये पण तुम्हाला पाच ते सहा आयटम मिळेल. ह्याच्यामध्ये आता आपण एक टू पीस पण बनवला आहे, थ्री पीस पण बनवला आहे या पॅटर्नमध्ये.
ही डिझाईन छान दिसते कॉलरला, नेकला
एकदम बेस्ट आणि फास्ट सेल होणारा आयटम आहे. तुम्ही बर्थडे गर्ल असू द्या किंवा पार्टीवेअरमध्ये तुम्ही आरामशीर वेअर करू शकता आणि रन सोबर आयटम आहे.
वेअर करू शकतो. ह्याच्यात हां, सोबर आहे. आणि ह्याच्यात अजून कलर कुठला मिळेल?
ह्याच्यामध्ये तुम्हाला चार ते पाच कलर रनिंग मिळणार.
चार ते पाच कलर.
रेड, ब्लॅक, वाईन, राणी असे चार पाच कलर आहेत. पेस्टल चार्टमध्ये आपण आता ड्रेस उतरवणार आहे.
हां,
सेम आयटममध्ये आपण रेडीमेड थ्री पीस बनवला आहे डिजिटल दुपट्ट्यामध्ये. ते पण व्हरायटी आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला दाखवू. सध्या आता एक बघा, एक न्यू कलेक्शन आहे आपलं रनिंग आणि न्यू पॅटर्न कॉर्डसेटमध्ये. हा एक सध्या फास्ट सेल होणारा पॅटर्न आहे. हे ह्याच्यामध्ये ए- चार कलर आहे आणि चार साईज येणार. पॅटर्न बघा, एकदम युनिक आणि लेटेस्ट पॅटर्न, एकदम छान पॅटर्न कॉर्डसेटमध्ये एकदम मस्त पॅटर्न आलेला आहे.
लेटेस्ट, सुंदर आहे. Coordset
Coordset पूर्ण डिझायनर पीस आहे. ह्याच्यामधला प्रिंटेड पॅन्ट मिळेल. कॉलर पण छान आहे, नेक पण एकदम फास्ट रेग्युलर नेक आहे पण युनिक आहे.
युनिक आहे.
कॉलर नाही आहे, विदाऊट कॉलरवाला पॅटर्न आहे हा. पॉकेट आहे, दोन्ही पॉकेट आहेत.
पॉकेट्स पण आहेत. हो,
हे बघा पॅन्ट बघायची.
पॅन्ट प्रिंटेड आहे पूर्ण.
येस, आता हे बघा, टोटल एकदम युनिक कॉन्सेप्टमध्ये.
मस्त आहे पॅन्ट पण.
कलर चार्ट पण एकदम भारी. याच्यामध्ये सगळे युनिक कलर आहेत. कलर बघा, एक, दोन, तीन आणि हा चार, चार कलर तुम्हाला याच्यामध्ये मिळेल. M to double X L combo set येईल.